नमस्कार सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही सरकारी कर्मचारी आहेत त्यांना सरकार घर बांधण्यासाठी काही रक्कम अदा करण्यात येत असल्याचा आजचा हा व्हिडिओ आहे. चला तर आता आपण आपण बघूयात की कोणत्या कर्मचाऱ्यांना घर बांधण्यासाठी पैसे मिळणार किंवा अग्रिम मिळणार आहे, ते आता आपण सविस्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चांगल्या एम एन सी म्हणजे मल्टीनॅशनल कंपनीमध्ये दहा ते बारा लाख रुपयांचे पॅकेज आणि तीस ते चाळीस हजार रुपये प्रति महिना पगाराची सरकारी नोकरी हे अनेक लोक एकमतानं समजतात. साहजिकच प्रत्येकाचा विचार असाच नसतो. मात्र सरकारी नोकरीची महती गेल्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढली आहे. ग्रामीण भागात सरकारी नोकरी म्हणजे फिक्स छोकरी असं सुद्धा म्हटलं जाते. अर्थात ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे अशा नवयुवक तरुणांना आपल्या मनपसंत जोडीदार लवकर मिळतो. खरं तर सरकारी नोकरी म्हणजे आर्थिक सुरक्षितता, वेळेवर पगार, समाजात रुतबा, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पगारासोबतच मिळणारे वेगवेगळे भत्ते आणि लाभ. या व्यतिरिक्त रिटायर झाल्यावर पण सरकारी कर्मचाऱ्यांना विविध लाभ हे मिळत असतात, ज्यामुळे अनेक जण सरकारी नोकरीकडे आकर्षित होतात. दरम्यान आज आपण सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या अशाच एका लाभाची माहिती या ठिकाणी बघणार आहोत. यामुळे जर तुम्ही जर शासकीय सेवेत जाण्याच्या तयारीत असाल किंवा याआधीच शासकीय सेवेत रुजू असाल तर ही बातमी तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पाहायला हवी. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना घर बांधून देण्यासाठी एका विशिष्ट योजनेच्या माध्यमातून शासनाकडून लाखो रुपयांची आर्थिक मदत ही पुरवली जाते. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना Housebuildingadvance म्हणजेच Hba दिला जातो. आता आपण याच हाऊस Housebuildingadvance संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. केंद्र सरकारची Housebuildingadvance योजना काही नवीन योजना नाही. ही योजना गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे. मात्र अलीकडेच यामध्ये एक महत्त्वाचा बदल झाला आहे, ज्याचा सगळ्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा मिळत आहे आणि या बदलाचे सगळीकडे स्वागतच केले जात आहे. या योजनेच्या माध्यमातून केंद्र शासनाकडून सरकारी कर्मचाऱ्यांना अत्यंत कमी व्याजदरामध्ये गृहकर्ज हे दिले जाते. यामुळे कर्मचाऱ्यांच्या घराचे स्वप्न सहज पूर्ण होते, त्याला जास्त आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही. विशेष बाब म्हणजे या योजनेअंतर्गत आता थेट पंचवीस लाख रुपयापर्यंतची मदत उपलब्ध करून दिली जात आहे. आधी रक्कम ही कमी होती, मात्र नव्या नियमामध्ये रक्कम वाढवण्यात आली आहे. नव्या नियमानुसार केंद्र सरकारी कर्मचारी त्यांच्या मूळ पगार व महागाई भत्त्याच्या चौतीस पट रक्कम किंवा जास्तीत जास्त पंचवीस लाख रुपये जे कमी असेल तेवढे कर्ज घेण्यास पात्र असतील. फक्त घर बांधण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठीच कर्ज घेता येते असं नाही, तर रिनोव्हेशन म्हणजेच नूतनीकरण करावायचे असेल तरी सुद्धा या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो.
घराचा विस्तार करायचा असेल तर या योजनेतून कर्मचाऱ्यांना मदत मिळते. घराचे रिनोव्हेशन करायचे असल्यास स्वतंत्र मर्यादा ठरवण्यात आली आहे. दरम्यान या योजनेतून जे काही कर्ज दिले जातं त्यासाठी जास्तीत जास्त साडेसात टक्के व्याजदर आकारला जाऊ शकतो. तसेच कमीत कमी व्याजदर हे सहा टक्के आहे. मात्र ज्या कर्मचाऱ्यांनी किमान पाच वर्ष सेवा दिली आहे अशाच कर्मचाऱ्यांना याचा लाभ हा मिळत असतो. पण या योजनेची सर्वात मोठी अट अशी आहे की जर पती आणि पत्नी दोघेही सरकारी नोकरीत असतील तर दोघांपैकी एकालाच घराच्या कर्जासाठी अर्ज करता येऊ शकतो. म्हणजेच दोन जण नोकरीला असतील तर दोघांनाही अर्ज करता येणार नाही, त्यापैकी फक्त एकालाच अर्ज करता येणार आहे आणि त्याचा एकानच फायदा घ्यायचा आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कृपया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.